TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुरंदर तालुक्यातील दिवे पंचक्रोशीतील झेंडेवाडी गावच्या सरपंचपदी श्री शरद झेंडे यांची निवड करण्यात आली आहे. सरपंच पदाचा राजीनामा झाल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक लागली होती. त्यात श्री शरद झेंडे यांना पॅनलच्या वतीनं सरपंच पदाचे उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि भारतीय जनता पार्टीचे पुरंदर विधानसभा प्रचार प्रमुख श्री बाबाराजे जाधवराव यांनी संधी देण्याचा निर्णय घेतला आणि आज होणाऱ्या सरपंच पदाच्या निवडणुकीत शरद झेंडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांची झेंडेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड करण्यात आली आहे. सरपंचपदी श्री शरद झेंडे यांची निवड झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री श्री दादासाहेब जाधवराव यांनी झेंडेवाडी ग्रामपंचायत कार्यालयात येऊन नवनिर्वाचित सरपंच श्री शरद झेंडे यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. यावेळी झेंडेवाडी ग्रामपंचायतचे सर्व सभासद आणि ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंचपदी निवड झाल्यानंतर श्री शरद झेंडे यांनी सांगितले की माझ्यावर माजी कृषी राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव आणि बाबाराजे जाधवराव यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार. येणाऱ्या काळात झेंडेवाडी गावाच्या विकासासाठी मी आणि माझे ग्रामपंचायतमधील सहकारी कटिबद्ध असून गावातील सर्व नागरिकांना सोबत घेत गावाचा विकास केला जाईल, असं नवनिर्वाचित सरपंच शरद झेंडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. या अगोदर देखील नवनिर्वाचित सरपंच श्री शरद झेंडे यांच्या मातोश्री सौ फुलाबाई झेंडे यांनी झेंडेवाडी गावचं उपसरपंच म्हणून काम पाहिले. झेंडेवाडी गावच्या सरपंचपदी श्री शरद झेंडे यांची निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.